लोक यायला 10 वाजताचा फोटो आहे माझ्याकडे, माझ्याकडे असे बी व्हिडिओ आहेत याचे. तुम्हाला काय लाज आहे का नाही? 50 लोक गोळा करताय ना, तुम्हाला कसं काय उपोषण करू मी? ते झाल्यानंतर 3 वाजता मंत्री केसरकर आणि ते दुसरे एक मंत्री होते कोणते तरी ते लोढा, त्यांच्या हाताने 3 वाजता याची मिटिंग काय वाजतात बघा. की महाराज साक्षीला येतं, आज जरांगेंची साक्षच बाहेर निघणार आहे. 2 तास मिटिंग केली. तो अधिकारी हुशार आहे, त्याला माहिती आज त्यांनी सगळी रेकॉर्डिंग करून ठेवलेली, जरांगेचं सगळं बिंग बाहेर फुटणार आहे. हे समाजाने पहिलं डोक्यात ठेवावं, हा पारदर्शक माणूस नाही. दुसरं, कारण मला हे गुप्त मिटिंगा आणि काहीतरी आतल्या आत शिस्त आहे हे माझ्या लक्षात आलं. हे सगळं नाटक आहे, एक नंबरचा नाटक्या माणूस आहे. 15 दिवसापूर्वीच विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रमा मंगळ, पुन्हा त्या बंद खोलीमध्ये जाऊन त्यांनी चर्चा केली. हे जे जरांगे आहेत ना, हे सामाजिक विद्वेष पसरवतात. फायदा आहे कसा तो बघतो, आपला फायदा काय? काडी कायद्याचा अ मानता का ढ कळत नाही त्याला. मुंबईला मोर्चा निघाला आणि हे ड्राफ्ट आम्ही घेऊन गेलो, सरकारचे लोक होते, हा ड्राफ्ट असा वाचून दाखवलाय. बच्चू कडू आमदार त्यावेळेस होते आणि त्यांनी अक्षरशः शब्द ना शब्द हा कॅमेऱ्यासमोर ड्राफ्टचा वाचून दाखवला. तो माझ्या माहितीप्रमाणे 18 जानेवारीचा व्हिडिओ आहे, तुम्ही काढून बघा. आणि मग तोच ड्राफ्ट पुढे गेल्यानंतर वाशीला काना मात्रा वेलांटी उकार न करता स्वीकारला. जाताना परत काय झालं, गुप्त मिटिंग करणार नाही, कोणाशी बंद खोलीत बोलणार नाही, मी साक्ष देतो, कारण ते म्हणलेले जरांगे की महाराज साक्षीला येतं, आज जरांगेंची साक्षच बाहेर निघणार आहे. रांजणगाव गणपती येथे एका बंगल्यावर पहाटे 4 ते 6 या इतक्या वाजता एका उच्च पदस्थ अधिकारी, ज्या अधिकाऱ्याला त्यांनी शिव्या दिल्यात आता, त्याच्याबरोबर मिटिंग केली, 2 तास मिटिंग केली. तो अधिकारी हुशार, त्याला माहिती आज त्यांनी सगळी रेकॉर्डिंग करून ठेवलेली. त्यांनी शिव्या खाल्ल्या, आता तो का रिटायर होईनच, जरांगेचं सगळं बिंग बाहेर फुटणार आहे. पुन्हा त्याच अधिकारी पुण्यामध्ये जे कॉलेज येते शेती महाविद्यालय, तिथून गाडीत बसले ते दोघ जण, आणि गाडीमध्ये त्यांनी अर्धा तास मिटिंग केली, गुप्त मिटिंग. लोणावळ्याची गुप्त मिटिंग तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, आणि वाशीला सुद्धा गुप्त मिटिंग केली. म्हणजे हा पारदर्शक नाही, हे समाजाने पहिलं डोक्यात ठेवावं, हा पारदर्शक माणूस नाही. दुसरं, कारण मला हे गुप्त मिटिंगा आणि काहीतरी आतल्या आत शिस्त आहे हे माझ्या लक्षात आलं. हे सगळं नाटक आहे, एक नंबरचा नाटक्या माणूस आहे. 15 दिवसापूर्वीच ते अध्यादेश नाही, त्याला काही कळत नाही, त्याला कायद्याची तर काडीची अक्कल नाही, त्याला काडी कायद्याचा अ मानता का ढ कळत नाही त्याला. हे द्यायला लागलेत. 15 मिनिटात कसं शासन निर्णय होईल? 15 मिनिटात अधिनियम अध्यादेश 15 मिनिटात द्यायला लागलेत. आणि मग नाटक केलं, ते GR घेतला. आणि मग काय पुन्हा फार महत्वाचे शब्द तुम्ही का सांगतो, फार महत्वाचं आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रमा मंगळ. आणि मग जरांगेंनी काय सांगितलं की हे अर्धवट ज्ञान लय बेकार असतं आणि मग हे सगळं वाचून घ्यावं लागेल, त्याच्यातला काना मात्रा यकार ओलांटी हे सगळं वाचून घेऊ, बघून घेऊ, पटलं तर हा अधिनियम अध्यादेश घेऊ, नाही तर आझाद मैदानात जाऊ. हे त्यांचे शब्द आहेत. पुन्हा त्या बंद खोलीमध्ये जाऊन त्यांनी चर्चा केली. हे जे जरांगे आहेत ना, हे सामाजिक विद्वेष पसरवतात. ते झाल्यानंतर 3 वाजता मंत्री केसरकर आणि ते दुसरे एक मंत्री कोणते तरी ते लोढा, त्यांच्या हाताने 3 वाजता त्याची मिटिंग काय वाजतात बघा, 3 वाजता 2 वाजता. तोवर आता कॅमेऱ्यावर बी काहीतरी झोपा बिपा असताना तोवर तरी बी थांबले होते काही काही लोक. 3 वाजता यांनी मिटिंग घेतली आणि सांगितलं आता आपलं आंदोलन संपलं. तरी बी डबल गेम. आज जशी पुढचं ध्येय धोरण ठरवण्यासाठी समाज गोळा केलाय, आला नाही समाज, थोडे लोक आलेत. कोटीत समाज अंतरावलीला, कोटीत समाज घ्या, कोटीत समाज आला होता अंतरावलीमध्ये त्या 14 तारखेच्या सभेला. हे जरांगेचे व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ नाही ऑडिओ रेकॉर्डिंग त्याचे आहेत. जरांगे दोन गोष्टी फार हुशार, शातीर, त्याला शब्द आहे शातीर. हा शातीर माणूस आहे. हा फायदा आहे कसा तो बघतो, आपला फायदा काय, आपला कसा फायदा होईल, आपण कसं पुढे जाऊ.
हे आहे की मुख्यमंत्र्याने आम्हाला आश्वासन दिलं होतं. मुख्यमंत्र्यांना छत्रपती शिवाजी महाराजची शपथ घेऊन आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला आरक्षण देतो, इथून मुंबईहून तुम्ही परत जा. तो विश्वास मनोज जरांगे पाटलाला मुख्यमंत्र्यावर होता. आज आम्हाला कुठंतरी असं वाटतंय की मुख्यमंत्री हा आमचा विश्वासघात करत आहे. दादाची तब्येत इतकी खराब झाली असतानाही कोणतंही एखादा मंत्रिमंडळाचा कोणताही नेता कार्यकर्ता, जसं मंगेश चिवटे मागं रोज तिथं चकरा मारायचा, जेव्हापासून दादा उपोषणाला बसले 10 तारखेपासून तेव्हापासून आतापर्यंत एकही शिष्टमंडळाचा माणूस दादापाशी आला नाही. आम्ही फक्त दादाच्या आदेशाची वाट पाहत होतो. दादानं सांगितलं माझा समाज आता जे करण मी समाजासोबत राहील. आणि ही जितकी टीम दिसती ही दादाची विश्वासू टीम आहे. मुंबईला बी असताना ह्या आमच्या माय बहिणी दादाच्या आजूबाजूला दादाचं रक्षण करायसाठी ह्याच आई बहिणी मुंबईत होत्या. दादाला ह्या आमच्या सगळ्या बहिणीवर आमच्या ग्रुपवर इतका विश्वास आहे, जे आमचा ग्रुप करल हा हे योग्यच करल. आणि दादानं आम्हाला आता सांगून दिलं की तुम्ही जे करसाल योग्य करसाल, फक्त करताना हिंसक वगैरे करू नका, हे दादाचं आव्हान होतं. आणि आपणही दादाच्या शब्दाला मान देऊन पुढे हिंसक होणार नाही याची काळजी घ्या. बाकी
महिने झाले, मिरच्यातलं बुजवान काढायचं, याच्यात उभा करायचं, हे बुजवान काढ त्याच्यात नेऊन उभा करायचं, झालं सरकार स्थापन. आणि इथं काय गोरगरीब शेतकऱ्यावर अन्याय. मनोज दादा जरांगे पाटील हे मौतीशी खेळताय आणि हे सरकार बनवण्यामध्ये व्यस्त आहे. अरे काय लावलं तुम्ही आणि काय करणार आहात तुम्ही? असं करू नका. गोरगरीब जनतेच्या भावनेशी अजिबात खेळू नका. इथून पुढंच नाही, कुठल्याही पक्षाला असो का समाजकार्याला असो, तुम्ही समाजाच्या भावना जाणून घ्या. पंतप्रधान आवास योजना ही शहरी भागामध्ये 2.5 लाख रुपये दिल्या जाते आणि ग्रामीण भागामध्ये 1,30,000 रुपये दिल्या जाते. 2017 पासून पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजीने आश्वासन दिलेलं आहे, हर घर नल, हर घर पाणी योजना, हर घर शौचालय. आज माझ्या गावामध्ये जाऊन बघावं या सरकारने. माझ्या मतदारसंघातील आमदाराला मी चॅलेंज करतो, यांनी जाऊन बघावं माझ्या गावामध्ये. आजही माझी माऊली, माझी माता भगिनी ही डोक्यावर पाणी घेऊन येते विहिरीवरून. आजही माझ्या गावात प्यायला पाणी नाही. एवढी बिकट समस्या असताना या सरकारने काय केलं हे समाज बघत आहे. आणि हे फक्त नुसतं बुजवान लावण्यात तरसतंय. हे बुजवान उभं केलं की हे बुजवान उभं करायचं, 6 महिने झाले की ह्योचा राजीनामा, तो पक्ष, ह्यो पक्ष, तो पक्ष. अरे गरिबाच्या जनतेचं बघा ना. मनोजदादा जरांगे पाटील हे आज म्हणजे पूर्ण गोरगरीब समाज हा कैचीमध्ये सापडला आहे. तिकडं आरक्षण नाही, कायदा पारित नाही. 10 तारखेपासून झाले मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणासाठी बसलेले. आज त्याची परिस्थिती खालवली तरी पण या विषयावर कोणी बोलत नाही. अरे आंतरवाली सराटीपासून टोटल महाराष्ट्रामधले सर्व गुन्हे मागं घ्या आणि कायदा पारित करा, हे मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबईला दर मैदानासमोर सांगितलेलं आहे. आतापर्यंत कुठल्याही समाजावरचे गुन्हे मागं घेतले नाही, कायदा पारित झाला नाही. याचं कारण काय हा प्रश्न कोणाला विचारायचा? सरकार चालवता कसं? हुकुमशाही का लोकशाही आहे? अजिबात खपून घेणार नाही आणि इथून पुढे हे खपल्या जाणार नाही. कारण की सरकारने आता डोळे उघडायला पाहिजे. गोरगरीब जनता जर रस्त्यावर आली आणि गोरगरीब जनता जर मरायला लागली तर याला हे सरकार जिम्मेदार राहणार आहे. आणि या सरकाराला आतापर्यंत आम्ही धडा शिकवणार आणि इथून पुढे सुद्धा धडा शिकवणार आहे. सरकार म्हणजे हा डोंबरीचा खेळ. याच्या मनाला लागलं, यांना तंबू उभा केला, झाला सरकार. आणि कायदा पारित करायचं म्हणलं की याला वेळ काढू, वेळ काढू.
आज करू उद्या करू. आणि सरकार बनायचं म्हणलं की रात्यातूनच डोंबिवलीचा खेळ गाडगोड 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 झालं, झाला खेळ तयार आणि झालं सरकार बनलं सरकार, टाकला गुलाल, यो नेता माझा तो नेता माझा, असं करून माझ्या गोरगरीब जनतेचा आज हे हाल आहे. मी हे खपवून घेणार नाही. इथून पुढं माझ्यासारखाच नाही, प्रत्येक समाज बांधव, प्रत्येक तरुण, प्रत्येक माता भगिनी ही एकदम सुदृढ झालेली आहे आणि येताना आणि जाताना प्रत्येक वेळेस हा विचार करून घेणार आहे की आपल्याला आता करायचं काय, कोण आपल्यासाठी काम करतं आणि आपण कोणासाठी काम करायचं, हे प्रत्येकांना समजून घ्यायला पाहिजे. हे सरकार शेतकऱ्याच्या मालाला कधीच भाव देऊ शकणार नाही, कारण की हे सरकारमध्ये ती लायकीच नाही आहे. शेतकऱ्याचा आजची परिस्थिती अशी आहे की 4200 रुपये सोयाबीनला भाव आहे, 2200 रुपये मक्काला भाव आहे, 10,000 रुपये तुरीला भाव आहे. आज कांद्याला भाव नाही, आज ऊसाला भाव नाही. जो गोरगरीब 2 एकरवाला जो शेतीवाला आहे त्याच्या मुलीला लग्न जर करायचं असेल तर आज दुष्काळ परिस्थिती आहे, त्याच्याकडं पैसे नाही आहे लग्न करायला, कारण काहून की त्याच्या शेतीच्या मालाला भाव नाही हो साहेब, आणि दुष्काळ परिस्थिती आहे आणि हे सरकार काय भाव देणार आहे? अरे येऊन जाऊन लोकांना बी या गोष्टी समजायला पाहिजे. याची म्हणजे काय हिंमतच नाही आणि बोलायला कोणी बोलत पण नाही. याच्या विरोधामध्ये जर आज आपण बोललो तरच हा विषय मार्गी लागन. मनोजदादा जरांगे पाटील यांनी जशी चळवळ उभी केली तशीच शेतकऱ्यांनी सुद्धा ही चळवळ उभी करायला पाहिजे आणि येणाऱ्या सरकारला हा धडा शिकवायला पाहिजे, कारण की हे सरकार खरंच शेतकऱ्याचं कैवारी आहे. हे शेतकऱ्याचा न्याय करूच शकत नाही. शेतकऱ्याला आत्महत्याची जी परिस्थिती आली आणि ही आत्महत्याची परिस्थिती आणायला कारणीभूत फक्त सरकाराची.